इंजनमधनं बाहेर पाणी पडायला अर्धा तास जायचं, पाणी त्यात वतायचं, पुन्हा त्या पाण्यात अर्धा शेण कालवायचं, ती गाडगं पाणी धरायचं नाही. वडील आमचं काय करायचं राखील इंजिन जर खराब झालं तर ती रेड्या बैल मसरांच्या बैलगाडीत इंजिन घालायचं, बैलगाडी आमच्याकडे ते सांगोला न्यायचं नीट करायला ती. आणि तिथून मग ती मिस्त्री ती तिथून नीट करायचं, दोन दोन तीन तीन दिवस तिथं राहायचं. तुम्हाला आत्ता म्हणल्यासारखं आपली ती बैल कंस खायची आपलं खुडून ते आम्हाला सुगी ही जगाचीच कोणाची बघा, आमच्या घरी सुगी हा प्रकार नव्हताच. खाण्यामध्ये तेवढ्याला बघा ती बारीक कारळ म्हणून असायची, ती कारळ वांग्याची भाजी, वांगी ही देशी वांगी, फॉबेवर काय वांग्याची नसायची त्या टायमाला. देशी कोथिंबीर असायची, पालक असायचं, पुन्हा ती चाकवत असायची, बारक्या पानाचे पालक म्हणतो आपण त्याला. त्या टायमाला ही आपलं कारळ असायचं, ही पाच महिन्याची मटकी असायची, पुन्हा ही पाच महिन्याची बाजरीचं पीठ ठेवायचो आम्ही. ही देशी मका आपली अडीच महिने देशी मका हुरडा खाय खायला हिचं पीक त्या टाईप देशीच मका करायचो आम्ही. आता नाही पेरणी असायची, आम्ही बारका असल्यापासून वडलाय मागं त्या टिपण्या मागं फिरायचं, कमराला वटी बांधायची. मग ताकात काय करायचं, पूर्ण का कुटुंब मोठा असायचा आमचा, त्यामुळे ती पूर्ण का ताकात पाणी ओतायचं आणि ते न ते मीठ बारीक करून टाकायचं आणि ते रताळं ती कालवून खायचं आम्ही त्या टायमाला. वस्तू खराब झाली का ते लगेच बाजारात जाऊन आणायची भानगड नसायचा, पैसाच नसायचा. म्हणजे तुटलं का आम्ही काय करायचं, येटणार चिलबुल घालायचो आम्ही. चिलबुल म्हणजे ती एकात एक असं गुप एक फूट दीड फूट गेलं का ती पुन्हा किती बी अवतल नेट लागलं तर ते सुटत नव्हतं त्यात नका. ती गाठीबिटी मारायची पद्धत नव्हती तेव्हा. ती वडिलांना आमच्या शिकवायचे चिलबुल घालायचो आपण, चिलबुल म्हणतो. आणि ती खपली गव्हाचं त्याचं हे करायचो आम्ही, खपली गव्हाचं तण क काड बडवून काढायचो आणि त्याचं शेकरायचो आम्ही. शेकराला मला बी आम्हाला वडिलांनी शिकवले, आम्ही बी शेकरतो होती, पण आता काय ती असं वेळ येतच नाही आता त्याची. म्हणजे तणघरा असायची, तणघरा शेकरायला असायची त्याला. लहानपणीचे दिवस म्हणजे लय म्हणजे हालाकी हालाकी दिवस असायचे सुरुवातीला. म्हणजे सगळे घरातले रोजगार करायची, कामं करायची. मी सगळ्यात लहान असायचो आणि मी तीन भाऊ पाच बहिणी, त्याच्यापेक्षा सगळ्यात लहान मी. मग त्याच्यामुळे ह्यांना कसं पोटभर अन्न मिळायचं नाही आम्हाला. जेवण म्हणजे करताना ती मला काय करायची, बारकाय रडतंय म्हणून ती बारकी एखादी भाकरी जास्त ठेवायची दुर्डीमध्ये असं. म्हणजे असं पूर्ण हालाकी दिवस सुरुवातीला. पावसाळं असलं तर शेतात पिकायचं नाही, भावंड भरपूर असल्यामुळे खर्च भागायचा नाही, रोजगार कमी असायचा त्यावेळेला. मला काय त्याच्या कळत नव्हतं, मग जसं जसं कळायला लागलं तरी मग ही भाऊ रोजगार करायचे, मी आपलं शाळा शिकायचं. म्हणजे तुझं हालाकीच खूप हालाकी दिवस असं.
शेती होती का तुम्हाला त्यावेळेस?
शेती होती भरपूर तशी, पण शेती म्हणजे कसं असायचं की पहिलं ती आमचं वडील काय करायचं ते हे म्हशीची रेडकं असायची, ती लोक रेड्या धावत आणते ती. आमचं वडील ती रेड्या म्हणजे रेड्याशांचं बैल तयार करायची, रेड्या अवतात झोपायची ती रेड्याचं, मग ती मसराचं म्हणजे रेड्या म्हणजे ती बरोबर पालनताना मसरी मसर म्हशी व्हायची त्या.
बरं.
म्हणजे दूध बी द्यायची, अवता सोडायचं, तिची धार काढायची, दूध घ्यायचं काढून
म्हणजे मसर अवतार पाहिजे का?
मसरच अवताला म्हणजे रेडका असल्यापासूनच म्हशी आमच्या अवताला वडील झोपायची.
म्हशी? होय.
बरं गरीब परिस्थिती म्हणजे बैल भाड्यानं कुठली आणायची, याला पैसा कुठला घालवायचा. कारण कसं असायचं, मिळवणारी माणसं कमी आणि खाणारी तोंड जास्त होती. त्यात एक दुसरी बहिणीचं लग्न झाल्यामुळे त्या लग्न काय म्हणजे असं थोडंफार पा पा पाच चार पाच हजार तीन हजार दोन हजार खर्च झाला तरी खूप मोठा खर्च असायचा त्यावेळेला जाणवायचं. म्हणजे लोकांचं कर्ज काढायचं, लग्न मुलींची करायची वडिलांना आमच्या.
मग ती रेडकं असताना त्यांची बैल तयार करायची, मग ती पुन्हा रेडकं म्हशी गाप जायच्या, त्याचं पुन्हा ते येलं तर ती आवतं सोडायची, दूध काढायची, धार काढायची, असं ते जीवन त्या टायमाला. मग ती मसराची आवतं म्हणजे जास्त आवतं लागायची नाही, ती शेतात जास्त पिकायची नाही, अशी परिस्थिती असायची. पावसाळा असायचा भरपूर, मग हराळी निघायची नाही, माल कमी पिकायचा. आमच्याला तशी दहा एकर शेती पण तसं उत्पन्न निघत नव्हतं त्या टायमाला, त्यामुळे आम्हाला काय विकत माल घे खायचं अशी परिस्थिती असायची.
ते म्हशी जशी बैल कामासाठी किंवा बैल कशी ताकदवान असतात, तशी मसर मसराकडून काम व्हायची का तशी?
नाही तशी तशी त्या हिशोबानं काम व्हायचं ना. म्हणजे लाकडी बळी नांगर असायची त्याला, ते लागलं का मग मागून मागणं उचलायचं, मसरं थांबली का मग ते कमी मेहनत असं रानात व्हायची, त्या हिशोबाने मेहनत व्हायची म्हणून उत्पन्न कमी निघायचं ना, उत्पन्न निघायचं नाही. मग त्याला इऱ्या पाणी घालायला नसायचं, पैसे नसायचं, हिरीवर पाईपलाईन मोटर नसल्यामुळे ते इंजन असायचं. मग ती पहिली इंजिन राखेल इंजिन असायची. मग ते वडील आमचं काय करायचं, राखेल इंजिन जर खराब झालं तर ते रेड्या बैल मसरांच्या बैलगाडीत इंजिन घालायचं, बैलगाडी आमच्याकडे ते सांगोला न्यायचं नीट करायला ते, आणि तिथून मग ती मिस्त्री ती तिथून नीट करायचं, दोन दोन तीन तीन दिवस तिथं राहायचं, मग ती वैरण सगळं घेऊन जायचं जाताना, अशी परिस्थिती असायची.
हम्म.
मग तिथे इंजिन नीट झालं का आणून हे ते टाकायचं, मग ते पुन्हा चालू करायचं, भिजवायचं. पलान सिस्टम असायची, पाईपलाईन नसायची त्या टायमाला. पलान म्हणजे मातीचं बांध असायचं, त्यावरून ते पाणी सोडलं का ते असं वरंगळं तर पाणी जायचं, तेवढं जेवढं भिजायचं तेवढंच बागात व्हायचं आमचं.
इंजिन कसं
तसं
पाईपलाईन पूर्ण नसायची का?
पूर्ण नऊ पाईपलाईनच नव्हती त्यावेळी, अस्तित्वाचाच आमच्याकडे विषय नव्हता पाईपलाईनचा. काय पलानीचं पाणी माती टाकून पलान करायची, त्या पलानीनं वरंगळतं पाणी जिथपर्यंत जातंय, म्हणजे आपली पाठीमागणं बांध उचलायची एवढी शक्ती आमची होती आई वडिलांची आमच्या गरिबीतनं, तेवढं त्यांनी उचलायला पाठी डोक्यावर पाट्या ठेवून अशी उचलायची, हिरबीर सगळे डोक्यावर फोडलेली आम्ही तशी.
आणि
मग त्याची ती पलानी जितकं जिथपर्यंत पाणी जाते आवाक्यात तेवढं ती तेवढं परत भिजवायची, ती पुढं पाणी येत नसायचं, पडाक रान भरपूर असायचं आमचं त्या टायमाला.
आणि ते इंजिन कसलं असायचं म्हणजे त्या काळात लाईट असायची का?
इंजन आपलं ते आता ही एअरकोल्ड वगैरे निघाली, तर त्यामुळे लाईट बीट काय नसायची, दिवा कंदील बत्ती आपली दिवाबत्ती मेणबत्ती नसायची काय नाही, राखेलूच्या चिमण्या असायच्या आमच्या अशा बारकं ते लाकडी कंदील असायचं, ते लोखंडी कंदील असायचं वापरायचो आम्ही.
हम्म. हम्म.
मग ते इंजनाचं म्हणजे कसं असायचं, इंजन ते आपलं हे जर कटआउटनं पाणी रिटर्न फेकायचं इंजन होतं पहिलाच, एअर सोडायचा, ते इंजन चालू करायचं, ते इंजनमधनं बाहेर पाणी पडायलाच अर्धा तास जायचं, पाणी त्यात वतायचं, पुन्हा त्या पाण्यात अर्धा शेण कालवायचं, ती गाडगं पाणी धरायचं नाही. <laughs> लय अवस्था म्हणजे अशी असायची त्या टायमाला की अगदी आता ज्या ह्याचा विचार केला मी वाटतं त्या टायमाला कसं इतकं दिवस कसं ते हे होतं असं वाटायचं.
ते गाडग्यात शेण भरायचं काय?
ती पाणी टाळी खाली पाणी पकडायची नाही गाडी, कारण इंजिनचं कसं ते पाईपलाईन नसल्यामुळे ते तेवढंच पाईप असायचा वरचा, त्याचा वरचा काय पाच दहा फुटाचा पाईप असल्यामुळे पाणीत पाईपाच्या वरचे कमी ते वाल नसल्यामुळं ती खाली ओतलं पाणी इंजिन बंद झालं का ते पाणी खाली निघून जायचं, झिरपत जायचं त्या टाळीतनं, त्या रबरी ह्याच्या कातडी टाळ्या असायच्या खालच्या, त्यात काहीतरी एखादं काटो पिटू अडकलं का ती पाणी निघून जायचं.
हम्म. हा. शेणानं काय व्हायचं?
शेणाने त्या टाळीवर बाहेर बसायचं असा वरनं पाईपमधून ओतलं शेण, शेण कालवायचं असं बारीक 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 गोळं पातळ करून कालवायचं, जसं तर बादली तशी रबडी आपण सडा टाकतो का नाही तशी रबडी करायची, ते वरनं पाईपमधून ओतायचं. ते खालच्या टाळीला जाऊन ते घट बसलं का पाणी त्या लाकडात नाही काय, आता प्रत्येक वेळेला खाली जाऊन बघणं तर काय शक्य आहे विहिरीत. त्यांना मग ते पाणी गळायचं बंद झालं का पाणी वर भरत आलं का मी हँडल मारला का खाल्लं पाणी वर उचलायचं, सुरुवातीला शेण फाकायचं, त्याच्यानंतर पुन्हा व्यवस्थित पाणी वाढायला चालू व्हायचं. ही ज्या वेळेला बंद करते टायमाला चालू करताना सिस्टम प्रत्येक टायमाला ही आपदायला लागायचं त्यावेळेला.
असा असायचं.
मग अ, शेतीत काय काय लावायचं तुम्ही? पिकं काय काय असायची?
शेतीत काय ज्वारी बाजरी असायची. मका त्या टायमाला काय एवढं मका पिकत नव्हती, काय बी आणायचं माकडं परवडत नव्हतं आम्हाला, त्यामुळे ज्वारी आणि ही बाजरीच आपली अशी. त्या टायमाला पाच महिन्याची बाजरी असायची. पाच महिन्याची बाजरी ही ज्वारी आपलं ते शाळू मालदांडी शाळू म्हणून पेरायचं आम्ही. अशा हिशोबाने चालतं. एरिया बिर्या काय त्या टायमाला नसायचं, काय येईल ते मग तिथं कुठं तर चार कणसं आली म्हणजे तिथं पलीकडे बारीक कणसं असायचं, कुठं बारीक ताट मोठं ताट यायचं, त्यामुळे कुठं तर. आणि आमची परिस्थिती अशी असायची छोटी असल्यामुळे आम्ही काय ते आता कसं खळं झाल्यानंतर सगळं आपण एकदाच खळं करतो एकर दोन एकर.
हम्म.
त्या टायमाला परिस्थिती बारीक असल्यामुळे काय करायचं, ज्याचा होरडा झाला ते निवार करण्यासाठी इळ्याला वरनं खोडून घ्यायचो आम्ही, आणि त्याचं त्या उन्हात वाळू घालायची बडवून आपलं ते जात्यावर दोन भाकरी करून घालायची आम्हाला.
हम्म.
कारण परिस्थिती अशी नाजूक असल्यामुळे ती एकदम माल करायची एवढं नसायचं होती, मिसणी नव्हत्या काय त्यांना मला. तेवढ्या एवढ्या मुगल्या ती बडवाच्या काट्या असायच्या आमच्याकडे. मग ती ज्वारीची कणसं ज्वारी दिवसा ज्वारीची कणसं खोडायची आणि ती मग बेड बेड झाली तर पहिली जिटी जिटी कणसं खोडायची, त्याचं वाळवायचं, त्याचं दान करायचं, ती दळून खायचं. म्हणजे आमचं आमचं ते खळबूज तर ती कणीस बी संपायचं आणि ते दाणं बी संपायचं आणि ते सगळं कडबत जनावर संपायचं, असली परिस्थिती असायची.
म्हणजे खरं शेवटपर्यंत हो सर तुम्ही ती.
नाही ना तसा विषय नसायचा. आता कसं खळं चालू झाला मी चार माणसं लावून किंवा आपल्या घरच्या घरी करतो आपण, आणि काय पाच दहा पोती होईल ते आपण कणगी म्हणा माल घरात साठवून ठेवतोय आता. तसं पहिलं नसायचं काय. मग ते अशी परिस्थिती असायची आपली सगळी, त्यामुळं ते संपायचं सगळं ते.
हम्म.
मग ते संपलं का खळं अजून लोकांची खळी व्हायची चालू आहे चांगल्या शेतकरी, तोवर आमचंही संपलेलं असायचं. आम्ही आपल्या बाजारात जायचं, रोजगार करायचं, आणायचं, खायची परिस्थिती असायची त्यावेळेला.
तुम्ही शेतात काम करायचे का मग?
मी जसं सहावी सातवी आठवीला असलं का मला ती गड्याशात कामाला घेत नव्हते, त्यामुळे मी काय करायचो मग बायाशात रोजगार जायचा. आम्ही खाता टाकायला ही गड्याशात कामाला घ्यायची, बारका असायचो मी, शरीर असं पाक किरपाणी एवढं एवढं दंड हातपाय एवढं एवढं असायचं माझं, चालताना ही गुडघं बिडगं गुडघ्याला गुडघं थटायचं.
हां. हां.
ती बारकाय म्हणा तरी बी मग असं नका म्हणून बायाशी संग आपलं गैऱ्या टाकायला जायचं, बाया संग आम्ही कामाला जायचं. त्या टायमाला काम रो सात ते आठवीपासून रोजगार केला आम्ही. म्हणजे दहावीला दहावीच्या उन्हाळा सुट्टीत मग कामाला जायचं, मंगळच्या सुगीला जायचं, ज्वारी सुगीमध्ये, हे सगळ्या गोष्टी चालायच्या आपल्या.
वडिलांची शेती करण्याची पद्धत कशी होती काय माहित, कशी करायची?
वडिलांची हीच की पद्धत अशी म्हणजे लय साधी पद्धत वडिलांची शेती करायची, एवढी साधी पद्धत वडिलांची की त्याच्यामुळे पोट कोणाचीच भरायची.
हम्म.
दहा एकर शेती पण कधी पोट भरून अन्न मिळालं नाही कोणालाच. म्हणजे त्यांची चुकीची पद्धत होती असं म्हणता येणार नाही आपल्याला, कारण ती परिस्थिती त्यांना तशी मजबूर त्यांनी केलं त्यांना तसं की बाबा काही उमजत नव्हतं.
किती जण होता तुम्ही?
आम्ही तिघं भाऊ आणि पाच बहिणी, आमच्या आठ जणांचं कुटुंब होतं. जशा जशा बहिणीने अंदाज जाते तसं मग हे आमचे तिघं भाऊ, मोठ्या भावाचं लग्न झालं, त्याच्यानंतर धाकट्या मधल्या भावाचं झालं, त्याच्यानंतर माझं झालं. मग त्याची करायची पद्धत चुकत नव्हती, पण ती आर्थिक परिस्थिती मजबूर असल्यामुळे ती करताना तसं करता येत नव्हतं. बाकी चांगली परिस्थिती पै पाहुणे हेच घराला सांगायचं तुम्ही ह्यातलंही पै काढताय, आम्ही काढून तुम्हाला ह्यात काढाय काय झालं, पण ती परिस्थिती नसल्यामुळे करता येत नव्हतं आम्हाला ते. असंच आहे.
सुगीचा दिवस कसं होतं त्या काळात, काय असायचं सुग्या दिवसामध्ये?
सुगी आता तसं मी लहान, आता मी ज्या वेळेला बारावी माझी होईपर्यंत मला सुगीचा काय फार मोठा गंध नव्हता, कारण तुम्हाला आत्ता म्हणल्यासारखं आपली ती बहिडी कंस खायची आपलं खुडून ते आम्हाला सुगी ही जगाचीच कोणाची बघा, आमच्या घरी सुगी हा प्रकार नव्हताच.
माझी जशी बारावी झाली मग आम्ही मंगळवारला सुगीला मी जरा मोठं जाणतं झाल्यावर मग मोठं झालो मी. घरात शिकलेला मी एवढं एकटाच असायचो. बाकीची भाऊ होती पण परिस्थितीमुळे थोडं थोडं शिकली होती, लिहिता वाचता येत होती त्यांना.
ते अं, बघा ते अं, सुके दिवसात म्हणजे ज्वारी असेल, बाजरी असेल, तर त्या रानाने शेंदड वगैरे असे वळख असायची.
होय होय होय.
तसं काय असायचं तुमच्या इथं?
तिथं आमच्यात कडवंची असायच्या ज्वारी दिसात, ती कडवंच्या बारीक भाजी बनवायला कडवंची असायच्या काळ्या डागाला आमच्या इथं अजून बी कडवंच्याच बी आहे त्यात.
हम्म, हम्म,
म्हणजे ज्वारीत शेंदड असायची, ज्वारी शेंदड बिंदड खायचो आम्ही. शेंदड अशी भोपळी आणि मोठी लाट अशी शेड पिवळी जर शेंदड असायची.
हम्म,
मग ती कसं शेंदड म्हणजे कसं आता ही फळं बिळं आणून कसं लोक पोट भरती आता चांगली परिस्थिती लोकांची आहे. तसं आम्हाला ते शेंदड खाल्ली का पीठ नसली असली की दोन शेंदड फोडून खाल्लं का टाईम निघायचा आमचा. ती ते शेंदड म्हणजे त्या टायमाला फार मोठा.
हम्म,
आता रताळ आमच्यात असायची पहिली, ते रताळ दिवशी तांबडी रताळ असायची आमची.
हम्म,
ते रताळ म्हणजे आमचा लय मोठा आधार असायचा.
हम्म,
वडील आमचं रताळ खांदायचं आणि मग ती खांदायची, त्यावर ती शिजवायची, त्याची हांडी घालायची, म्हशी असायची, ताक ती रताळ खायची. जीवन म्हणजे असं एकदम साध्या पद्धतीनं त्या टायमाला असायचं.
हम्म.
ते पुन्हा आम्ही करायला नंतर सुगी बिगी मग पुन्हा प्रकार पिकायला लागलं वगैरे चांगल्या पिकाय.
नाही ते रताळ्याचं काय करायचं तुम्ही, म्हणजे त्याचं काय बनवायचं?
रताळ्याच्या काय घाऱ्या करायचो आम्ही, पुन्हा त्याचे ते सुकवून त्याचं ते हे करायचं, धबा बातुड्या करायच्या रताळ्याच्या.
हां. गाऱ्या कशा करायच्या, काय असायचं?
घाऱ्या म्हणजे ती रताळ खांदायची, पाण्यात स्वच्छ धुयायची ती, आणि त्याचं ती बारीक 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 इळेन असं चकत्यात तुकडं करायची. आता कसं ती पापड करते त्याचं बटाट्याचं पापड चिप्स करते ती, तसं त्या टायमाला आम्ही त्या रताळाच्या बारीक बारीक तुकडं करायचं असं, ते उन्हात पोत्यावर वाळू घालायचं आम्ही.
हां. हां.
सुतळी बारदाना पोता असायची आमच्याकडे, पोती असायची पहिली बुंदे, त्याच्यावर वाळू घालायची.
हां.
ती वाळलं का मग ते शिव डब्यात भरून ठेवायचं आणि ते उपवासालाही आपलं शिजवून खायचं मग ते असं. आणि भातुड्या म्हणजे असं रताळ शिजवायची, रताळ शिजवायची आमची आई ती वरलं टरफल काढायची आणि ती कुचायची असं परातीत घेऊन सगळं एकत्र सगळं ती पीठ कणिक कशी तम मिळतो आपण तशी एकत्र असं मळायचं, त्यात नमक मीठ बीठ टाकायचं त्यात आणि बारीक करून मोठं असं बारीक करून मीठ टाकायची आणि ती त्याचं ती थापून हाताच्या बाथोड्या करून वाळवायचं आणि ती उपवासाला खायचं.
हम्म, हम्म.
असं
अजून काय काय असायचं? खाणं काय काय खाण्यामध्ये काय काय असायचं त्या काळामध्ये?
खाण्यामध्ये त्यावेळेला बघा ती बारीक कारळ म्हणून असायची, ती कारळ वांग्याची भाजी, वांगी ही देशी वांगी, फवारणी काय वांग्याची नसायची त्या टायमाला.
हम्म,
फवारणी साधीच वांगी आपली असायची, साधी लावली का ती वांगी रोग नसायची त्या टायमाला.
हम्म,
आली का ती वांगी खायची, ती बारीक कारळ म्हणून एक असं काळा पिकायचं ती कारळ, त्या टायमाला खोबरं शेंगदाणा काय विशेष नव्हता घालायचा त्यात.
हम्म.
ते कारळ मळ्यात आणायचं आपलं, कोथिंबीर लसणाची पात घालायची, वांग्याची भाती भाजी बनवून एक नंबरची भाजी चव लागायची त्या टायमाला.
आता मिळत नाही का ते?
आता ती कारळ तर बी संपुष्टात आल्या, आता कुठं आता बाजारला असेल त्यावेळेस आता आमच्या शेतात उगवायची बी मूळ झाला तर आता पुन्हा नाही बघितलं आम्ही. ते कारळ छोटा ते मागितली मार्केटला मिळणार नाही ते आता, अशी कारळ पद्धती.
पिकवतच नाही का लोक आता ते?
आमची बारीक बोंडाचं कारळ असायची, ते जिऱ्यासारखं असायचं त्याचं.
हां. बरोबर आहे.
हां, मग ते आता कुठं उपलब्ध नाही त्याचं ते आता. त्याची एवढी चव असायची, एक नंबरची चव असायची, साधं खाणं एकदम.
हम्म, हम्म. काय आहे म्हणजे कशामुळे ते संपलं असं वाटतं मला, काय लोकांनी काय टिकवलं नाही ते?
काय आता त्याचं ती प्रत्येकाला कसं आता लोकांना ती बाजारी हे खाय टेस्टी खाय सवय लागली लोकांना.
हम्म.
त्याचं ते बी आहे आमची बीज आपण ठेवायचं, पेरणी मोहर टाकायची, ते उगवायचं. ते आता बी हळूहळू पुन्हा बी मोडीला आलेला विषय संपला. जुन्या लोकांचं बी मोडीला आलं ती आता बऱ्याच वेळा आपण बघतो बा जुन्या लोकांकडे ती बियाचा बराच स्टॉक असतोय. मग ती काय लोकांकडे आता सध्या आहे, काय लोकांकडे नाही.
काय पद्धत असायची बी साठवण्याची पद्धत काय असायची?
बी साठवणे म्हणजे पांढऱ्या मकाचं आम्ही काय करायचं, जुडवा. अजून मी आता माझ्यात पांढऱ्या मका जुडवं तुम्हाला बघायला मिळतील घरी आपल्या. पांढऱ्या मकाचं कणसं काढायची, सोलायची पूर्ण कणसं, आणि त्याची अशी ती पिळं मारायची, दोन बाती बंद ठेवायची, पिळं मारून त्याला गाठी मारून वर जुडवं बांधून ठेवायची. आणि ब्याज कसं असायचं की वाळवायचे त्याला आणि सारखं ऊन देऊन वाळवून आपल्या बारक्या पिशव्या असायच्या, कापडी पिशव्या ते आपल्या अशा, आता काही यासारख्या प्लास्टिक काही तेवढ्याला नसायचं. त्यामुळे ती बारक्या कशा तर पिशवीत, ती बाजाराच्या पिशवीत हातावर शिवलेला कापडा आहे, दोऱ्या शिवून कापडा शिवलेल्या पिशव्या त्यात ठेवायचं. आमच्या आई काय करायचं त्या टायमाला कातरीचं ब्लेडनं कापायचं आणि नसं तर कशा तरी इळ्या बिळ्यानं कापायचं. ब्लेड तर कुठलं त्या टायमाला मिळणार, इळ्यानं कापायचं, त्याच्या मापान ते सुईत घालून ती बारीक पिशव्या शिवायची कापडाच्या अशा, म्हणजे टाकीव कुठं पोरांच्या चड्ड्या फाटलेल्या असतील कुठे हे, त्याच्या पिशव्या शिवून त्यात बी बिहान ठेवायचं म्हणून असं असं होतं.
काय बी कुठली कुठली असायची, काय काय असायचं बी?
त्या टायमाला ही आपलं कार्याळ असायचं, ही पाच महिन्याची मटकी असायची, पुन्हा ही पाच महिन्याची बाजरीची बी ठेवायचो आम्ही. ही देशी मका आपली अडीच महिने देशी मका हुरडा खाय खायला हिचं पीक त्या टाईप देशी मका करायचो आम्ही. हुलगं असायचं आमचं, पाच महिन्याचं हुलगं, पाच महिन्याची मटकी, पाच महिन्याची तुरीची पाच सहा महिन्याची असायची, ही असायची देशी मालदांडी ज्वारीचं बी असायचं आमच्याकडं, असं बी असायचं.
आणि फळभाज्या काय असायच्या?
फळभाज्या शेतीची पालक असायची, कोथिंबीर देशी आपली वासायची. कोथिंबीर काय आपण जवळून चालतो त्याचा वास येत होता असा. देशी कोथिंबीर असायची, पालक असायचं, पुन्हा ती चाकवत असायची, बारक्या पानाचे पालक म्हणतो आपण त्याला. पुन्हा चुक्याची भाजी, शेपू, मेथीची भाजी,
रानभाज्या काय काय असायच्या?
रानभाज्या हीच की आपल्या शेतात आपण मेथी पिती हीच रानभाज्या, दुसरं काय हेच खायचो आपण. पात्र असायची, करडीची भाजी, दोडकाही चालेल रेग्युलर आहे दोडका आपला आता हा त्याचा दोडका त्या टायमाला असाच आहे.
दोड हां दोडका वगैरे. हां.
जास्त प्रमाणात वांगी, दोडका, गवारी असायची, देशी गवारी असायची त्या टायमाला. आताची गवारी नव्हती, देशी गवारी असायची आपली. साईजला बारीक असायची की चवीला चांगली लागायची. आणि मग ती कारलेच भिजून असायचं, कारलेच बी साठवून करायचं, पिकली कारले ठेवायची, राखत पिकल्या कारल्याचं शेंदळाचं, पिकल्या कारल्याचं, वांग्याचं बी राखत मिसळायचं आणि ती वाळवायचं उन्हाला आणि ती पिशवीत भरून ठेवायची. ते तसंच राखत मिसळल्यामुळे त्याला रोगराई काय लागत नव्हती. तसंच पुन्हा टाकलं का ते बी हाय असं उगवायची, एक सुद्धा बी वाया जात नव्हता त्यातला. त्याला बाकीच काही नसायचं, त्याला राख लावली का विषय संपला त्याचा. पाण्यानं शेताला द्यायचा, राखानं ओलं करून आपलं भाजवायचं वाळवून ठेवायला, त्याला दुसरं काय करायचं नाही. अशी परिस्थिती होती.
पेरणी वगैरे कसं असायचं हो? काय पद्धत पेरण्या?
पेरणी हातानंच, होय हातानंच पेरणी असायची.
हां.
आम्ही बारका असल्यापासून वडलाय मागं त्या टिपण्या मागं फिरायचं, कमराला वटी बांधायची, मग ते वटी नसर काय तर कापड बांधायचं, त्याला ते हात घालाय पुरती जागा ठेवली अशी का ते असं म्हणजे चिमटीवर प्रत्येक दोन दोन हातानं ती करायचं. दोन्ही चाड्याला तर का दाव बांधलेली अशी, कासर बांधायला असायचं. <clears throat> दोन्ही चाड्याला चाडी टाकायची अशी कासऱ्या चा चाड्याला पेरणी टिपणी या तीन चाड्या टिपण. इकडल्या हाताला बैलाच वाटलं की हे हात मोकळा झाला, इकडल्या दोन्ही हाताने असं बैल चालवायची ह्या हातातलं बीज संपलं का ही अशी वटी करायची बैलात आणि हा हो करायची बैलाच्या चालवायची, अशी परिस्थिती असायची. आम्ही पेरायचो वडिला संग पेरायचो. अजून बी मी पेरलं तर पेर चांगलं पेरतो मी, काय अडचण नाही.
होय.
होय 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 आवतं चांगलं लांबलं आकडलं करळ शावा आहोत या आवतं येटायची, येटान तुटलं तर चिलबल घालायची.
पेरणी करायला तुम्हाला चांगली पद्धत.
काय परिस्थिती छोटी असायची त्या टायमाला, बारकी असायच्या. वस्तू खराब झाली का ते लगेच बाजारात जाऊन आणायची भानगड नसायची, तेव्हा पैसाच नसायचा. म्हणजे तुटलं का आम्ही काय करायचं, येटनाला चिलबल घालायचो आम्ही. चिलबल म्हणजे ती एखाद एक असं गुपत एक फूट दीड फूट गेलं का ती पुन्हा किती बी अवतरण नेट लागलं तर ते सुटत नव्हतं त्यात नका.
हां.
ती गाठीबिटी मारायची पद्धत नव्हती तेव्हा.
हां.
ती वडिलांना आमच्या शिकवायचे चिलबुल घालायचो आपण, चिलबुल म्हणतो त्याला.
हां.
म्हणजे एका पत्रात एक पत्र असा खवत जायचा असा, ती सुटू करायचं आणि एवढं एवढं खोलायचं इकडे, एवढं फुट अर्धा फूट इकडं अर्धा फूट इकडे खोलायचं पदर सगळं. आणि ती पदराला पदूर एकाला असं जॉईंट करत पिळं मारायचं आहे तिकडून इकडून इकडून तिकडून, असं चिलबुल म्हणायचं त्याला आम्ही.
बर.
असं असायचं ते.
त्या काळातली जी अवजारे होती शेतातली ती काय कुठली कुठली असायची म्हणजे ती जरा सांगायची मला.
अवजार आपली शंभर नेमरी नांगूर असायचा, पुन्हा लोखंडी, पुन्हा लाकडी ही बळी असायचा आमचा. लाकडी सगळी आवत होती तेव्हा. म्हणजे कोळं लांडा कोळं, ते लांबता कोळं रासनी म्हणतो आपण त्याला, टिपण, ही लाकडीच असायची. पेरण्या आल्या म्हणजे ती मोठं मग सुताराकडे घेऊन जायचं आम्ही, तासायचं त्याला, ती फन बसवायचं, ते सगळं ते इटून आवतं ते म्हणजे तासून आणायची, दांड्या बसवून आणायच्या. लाकडी अवजार सगळी पहिली बसायची, बळी, कुळं, रासनी, लांबता कुळं म्हणायचो आपण त्याला. आणि हे आपलं डोनग्या नांगूर आणि नऊ नंबरी नांगूर बैलाचा असायचा, चौऱ्या नंबर नऊ नंबरी नांगूर असायचा. दोन डोंगरे डोनग्या नांगूर, शंभर नंबरी नांगूर असं पहिल्या अवस्था असायची.
जनावर वगैरे काय काय असायचे त्या काळात म्हणजे?
जनावर त्या टायमाला काय पटरापास बारकी पटा जराची शेळ्या तयार व्हायच्या, अशा शेळ्या व्हायच्या, शेळ्या ही अशी मसरं, बैल, कोंबड्या आपल्या ही अशा देशी. मग बाकी जनावरात काय जर्शी बिर्शी काय नव्हतं. आता जनावरात बदल म्हणजे फक्त ही जर्शीचाच बदल झाला, दुसरं काय. आता ही शेरडं काय नवीन बी आलं लोकांचं, पण त्या टायमाला देशी शेरडं, मसरं आणि बैल, देशी आणि देशी गया आणि मसरं असायची.
दूध वगैरे असायचे का त्या काळात?
दूध भरपूर असायची, दूध भरपूर असायची.
हां.
चार दोन रेडका असायची, दोन तीन म्हशी असायच्या गरिबीतनं. मग ते तेवढं जे ताक दही लावायचं ते थोडं थोडं सगळ्यांनी खाऊन आलं का शाई लावायची त्याची, त्याची ती दही करायचं, मग ती घुसळून तेवढं तूप करायचं.
हं.
ते तूप बी व्हायचं खायला सणासुदीला, कुठं सणासुद आला का काही त्याचं काहीतरी कोपडं चोपडं म्हातारी म्हातारी आमची आणाई आहे.
हं.
आणि मग ते ताक बी केलं का सगळं घरभर ताक खायची आमची काढून.
हं.
मग ताकात काय करायचं, पूर्ण का कुटुंब मोठा असायचं आमचं, त्यामुळे ते पूर्ण का ताकात पाणी ओतायचं आणि ते न ते मीठ बारीक करून टाकायचं आणि ते रताळं ती कालवून खायचं आमच्या टायमाला.
हं. ताकामध्ये.
हां, ताकात खायचं कालवून असं असं असायचं.
हं. पेरण्या वगैरे करताना गाणी वगैरे म्हणायचे का त्या काळात शेतकरी?
होय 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 बैलाची गाणी म्हणायची की आम्ही, विठ्ठल रुक्मिणी गाणी, बैलाची गाणी, अशी हवा देऊन येळाचिळ पेरण्या चालू झाल्या म्हणलं लवान असं दंदून जायचं, पण तेव्हा वेगळं काय असं वाटत नव्हतं.
हं. हां.
आता एखादं गाणं म्हणाल तर माणूस कोमरवाटी सोळा ऐकत उभा राहते ती काय म्हणते, पण आता ती म्हणजे नवीन वाटते आता ती. त्या टायमाला कसं असायचं की आम्ही इकडं आवतो झोपली का शेजाऱ्या झोपलेली असायची, आणि ती हळू बोलत नव्हती बैलाला, ती जोर जोराने एक बैलाला त्याला शिव्या देणं, पुन्हा गाणं म्हणणं, ते चालूच असायचं त्याचं.
काय म्हणायचे बैलांना ते?
गाणं म्हणजे असं काय सोन्या पाखऱ्या नाव असायची त्यांची.
हां.
आमच्याकडे दोन दोन बैल होती हातभर वसंडी, सोन्या आणि पाखऱ्या बैल होती.
हं.
मग ती सोन्या पाखऱ्या नाव असायची आमची अशी.
गाणी काय असायची, काय आठवत का गाणी ते?
गाणी आता लई दिवस झालं बघा, आठवत नाही ती. तरी बी अशी गाणी ही असायची की अं, रुक्मिणा लिहिणं लिहिती म्हणायचो आम्ही, काय लिहावा पोकळाला चंद्र कोरावा कपाळाला, असं म्हणजे बैलाच्या आवाजात, म्हणजे ते ते बैलाचा आवाज गाणी वेगळंच असायचं.
हम्म.
हम्म.
वडील म्हणायचे का गाणी?
वडील म्हणायचं, आम्ही म्हणायचं. ते वडिला मग आम्ही भरपूर गाणी म्हणतो तुम्ही सुद्धा बैलावर.
हा.
पण ते हळूहळू पुन्हा कालांतराने ती कमी होत होत प्रमाण गेलं. ते आमची धनगर असल्यामुळे आम्ही धनगरी ओव्या म्हणायचं. रोज संध्याकाळी बसल्या वडील आम्हाला ओव्या शिकवायचं, ढोल वाजवाय शिकवायची ती. मग ती बैलाची गाणी म्हणायचो मी बी. बैलाची गाणी आवत झोपलं का ते आपला तालच असायचा आमचा गाणी म्हणायचं, कुळवाला गाणी म्हणायचं. पेरणीला तेवढं आम्ही गाणी म्हणत होतो, म्हणजे ती दोन्ही हात उतायची त्या टिपणीला आणि ती बैलाला हाकत ती पेरण्यामध्ये डोळ्यात तेल घालून करावं लागत होते.
हम्म.
बाकी तुमचा बळी नांगूर आवत बैलगाडी झोपली हेल भरला का गाणी म्हणत जायचं, हे असायचं मस्त पैकी अगदी गाणी बिणी म्हणायचं त्या टायमाला.
हम्म. वडिलांसाहेबांच्या काय आठवणी आठवतं वडिलांसाहेबांचं काय असं अं, ठळकपणे काय किस्से की काय आठवतं का तुम्हाला काय?
म्हणजे कशा कसं किस्सा म्हणतात,
म्हणजे कुठल्याही संदर्भानं बाबा, अं, वडिलांना रागावणं म्हणा असू द्या किंवा किंवा एखादी गोष्ट समजावणं असू द्या किंवा एखादी गोष्ट शिकवणं असू द्या, असं काय एखादा किस्सा आठवतो का वडिलांसोबतला?
किस्सा म्हणजे असं वडील आमचं तसं प्रेमळ बी तेवढं आणि रागीट बी तेवढंच होतं.
हम्म.
शेतामुळे काहीतरी एखादा मग काय आम्ही आवतं झोपून एखादी भरला समजा आवत चालू केला आणि वडील कुठून तरी गावात आलं समजा, तर ते आम्ही जरा ती करळ बिरळ झालं म्हणजे मग ते दिसत नाही का करळ झालं वगैरे कावायचे ते, पुन्हा ते मग शिकवायचे, पुन्हा आमच्या असं असं डोळ्या डोक्यात बसायचं हळूहळू ते.
हम्म. हम्म, हम्म,
मग ते योगायोगानं कधी आम्ही कसं करायचं, बैल झोपाय नादानं धांदली ती उशीर झाला म्हणून आपला करायचो आम्ही ती. मग ते म्हणायचे आवत करळ झालं शेव झालं ऐकून मग कळत नाही का ती बैलाच्या नॅट लागते, बैलाला ताप होतोय, खांद्याला दुःख होती ती बैलाच्या इस्कं बसलं म्हणजे असं म्हणायचं वडील आमचं.
हम्म. हम्म.
चालायचं आपलं असं, दुसरं काय नाही.
वडिलांचं शिक्षण वगैरे काय झालं का?
नाही नाही नाही, वडिला शिक्षण वगैरे नव्हतं.
शिक्षण नाही.
वडील त्यांच्या कुटुंबात ती पहिले मेंढरा राखत होती, मेंढरा राखत राखत पुन्हा ते मग गोव्या म्हणणं, ढोल वाजवणं, कैपट खेळणं.
काय केलं ना?
कैपटी म्हणून एक धनगर आमचा खेळ आहे कैपट.
काय असतो तो?
कैपट ढोल वाजल्यावर ते हाताला असं रुमाल बिमाल बांधून ते गजी ढोल म्हणतो का आपण ते, त्यात ते कैपट म्हणून एक प्रकार आहे त्यातला.
हम्म.
त्याचं वाजाप वेगळंच असतं, ते खेळ वेगळाच असतो याचा, त्याचा पाऊंड त्याचा खेळ वेगळाच असतो.
हम्म.
आता ती कैपट म्हणजे आरवाडी विरुवापाशी आपल्याला बघायला मिळते आता सध्या सुद्धा ती कैपट खेळते ती.
त्या काळात वडील खेळायचे का?
हा, वडील खेळायचे, गजी खेळायचे,
कोण कोण असेल सोबत त्यांच्या?
ते चुलते त्यांचे, आमचे चुलते असायचे, त्यांची ती मेंढक्याची गँग असायची. जवळला आम्ही पहिले राहायला होतो, आता इकडे जमीन घेतल्यापासून पुन्हा त्यांचं ते खेळ बी कमी होत गेलं, कारण ती लोक तिकडं असायची, ही वडील आमची एकटी इकडं आलं, जवळला राहायला होतो आम्ही.
आधी राहायला जवळ होता का तुम्ही? म्हणजे हे सगळं जसे जे सांगता तुम्ही सगळे जवळच सांगताय का?
नाही, हिथलं सांगतोय आम्ही आता, कारण माझा जन्म हिथं झाला.
बरं बरं. म्हणजे जन्माच्या आधी वडील तिकडे होते का?
हा, वडील माझं म्हणजे पोटात असताना मी इकडे त्यांनी जमीन घेतली, इकडे राहायला आली. त्यांनी हिर पाडली, गोटं बांधलं आपलं, तणघर बांधलं, दुई वडी गोटं, जिथे राहायला आली.
हम्म.
मग ते माझा जन्म जिथं झाला.
चौऱ्याहत्तरला जमिनीचा कागद झाला, पंच्याहत्तरला राहायला हिथं आले. वर्षभरात हे बीर पाडून त्यांनी केलं. ते बैलगाडीत गबाळ बिबाळ सगळं राहायला आले. मग ती मी पंच्याहत्तरला माझा जन्म झाल्यापासून मी इथंच आहे, आता आम्ही सगळे इथंच राहतो.
त्या काळातली परिस्थिती आठवते का का तुम्हाला? म्हणजे वातावरण म्हणजे नेमकं घर कशी होती त्या काळात लोकांची वगैरे?
त्या टायमाला तणघर असायची, तणघर होती.
कसली?
तणघर म्हणजे अशी खपली गहू करायचं आणि ती खपली गव्हाचं त्याचं हे करायचो आम्ही.
हं.
खपली गव्हाचं तण क काड बडवून काढायचो आणि त्याचं शेकरायचो आम्ही. शेकराला मला बी आम्हाला वडिलांनी शिकवले, आम्ही बी शेकरत होती, पण आता काय ते असं वेळ येतच नाही आता त्याची. म्हणजे तणघर असायची, तणघरा शेकरायला असायची आता, अशी परिस्थिती असायची.
हं.
ते वातावरण म्हणजे पावसाळा भरपूर असायचा त्या टायमाला.
हां.
असं आबाळ आलं म्हटलं का काळं भरपूर पाणी पडायचं, पावसाळा भरपूर असायचं, असं असायची परिस्थिती त्याची.
हां. त्या काळात मटण मासे वगैरे काय असायचे हो काय?
मटणाचा विचार केला तर मटण मासा एकात कधी आमच्या इथे काय आणत नव्हती.
हां.
मासं बिसं बी काय विषय नसायचा तसा, कारण मार्केट बाजारची बाजारपेठ जवळ नसल्यामुळे मासं बी कुठे मिळत नव्हतं.
हां. हां.
आता मटणाचा प्रकार म्हटलं तर आमची काय करायची, एक बोकडा कापलं द्यावं लागा, दुसरे शिर्डी गेली घरातली भंडार लावायचं किंवा गुलाल लावायचा बोकडाला त्या. आधी कमरे एवढे बोकडं होतं, आज बी आमच्यात आहे बघा कमरे एवढे बोकडा, आता महिन्याभरात जत्रा आहे देवाची, आम्हाला ती सवय त्याची पहिल्यापासून लागलेली आहे.
बरं. मग ते जत्रा
म्हणजे शिर्डीला खंडाचा बोकडा ती पहिली गेलं का दुसऱ्याला ती देवाचं नाव ठेवायचं, त्याला भंडारा किंवा गुलाल लावून सोडायची, ती कमरेवढी बोकडं व्हायची.
हां. हां.
आणि ती त्या टायमाला देवाला कापलं का ती मग पैपण बोलवायची घरात, त्यांनी काय चार दिवस ती सर्वस्त्र ती खायची ती खायची, पुन्हा ती जत्रा विसरून नाव काढायचं नाही त्याचं.
हां. हां.
<laughs>
किती जत्रा असाय वर्षभरात नाही एकदाच का?
वर्षभरात ना एक दोनदा एक दोनदा तीनदा व्हायच्या परिस्थिती या मानाने आपल्या.
हां.
मग ते आता काही एक दोनच म्हणा आपले तशा, दोन बी तीन बी नव्हते तशा, कारण पाच चार वर्षात तरी पाचदा ते बोकडा देव असल्यामुळं ती दोन के एखादं केलं तरी तसं चार तीन चार वर्ष देवाला नंबर येत नाहीत. एखाद्याला व्हायचं नाही व्हायचं, परिस्थिती अडचण आली मग ते मोठं बोकाड विकायचं, पुन्हा ते दुसरं सोडायचं असं असायचं. मग ते बोकडाचं जे काढलेलं मांदा आहे ते मांदा म्हणतो आपण बोकडाचं, ते आमचं वडील काय करायचं, बोकडाचं मांदा काढलेलं ती वाळवायचं, पडदा पडदा ते असा पूर्ण वाळवायचा, घरची बोकडं सांभाळायला चांगली असल्यामुळे ती वाळवून पडदा डबीत भरून ठेवायचो आम्ही.
हां. हं.
ह्याच्या बरणी असायचं तेव्हा त्या गाडग्याचं हे असं मडकेचे हे असायचं, त्याला झाकण लावून ठेवावर ठेवायचं. आणि ती कधीतरी मटण खावटलं का मग ती तेलात तळून त्याची ती मांद्याची भाजी करायची आम्ही, ती मटण म्हणून आपलं खायचं आम्ही, असं असं करायची परिस्थिती टायमाला.
ते होय.
हां, चांगलं लागत होती, चांगलं लागत होती म्हणजे आता त्यावेळेला ती टेस्ट अजून बी आठवते आम्हाला, कारण बाहेर लागत होत असती, पण आपण कांद्याची भाजी कशी खातो का, त्याचं मटणाची चव त्याला नसायची ना, ती फक्त मांदा असायची.
आणि ते कसं लागायचं ते? चवीला ते भारीच लागत असेल. हां. हां. हां.
मग त्यावेळेला तिला भारी वाटायची.
हां.
त्या टायमाला असं वाटायचं की मा मांद्याची भाजी केली म्हटलं का आम्ही झोपायला उठून आपलं खायचं. मग त्या टायमाला स्वयंपाक व्हायला वेळ लागायचा, शेतातली कामं असायची, कुटुंब मोठं दहा अकरा दहा दहा नऊ नऊ दहा दहा वाजायचे जेवायला. पण ते असं असायची मांद्याची भाजी केली हे असं चालायचं दिवस त्या टायमाला, ती मस्त वाटायची असती.
मासे वगैरे नसायचे का त्या काळात?
नाही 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 मग असं कोण पाहुणा आला तर घरची कोंबडी तेवढी कापली तर ते असं खायला मिळायचं तेवढं आपली.
हां.
काही पण कुठं तर मासे बिसे काय बनवायचं, मासं कसलं नाही की घरी मासे.
म्हणजे मासे कसले नव्हते का इथं? आणि बाजार काय म्हणले?
हा घरी मासं नसल्यामुळे ती काय पुन्हा मासं खायची बी आम्हाला पुन्हा आता मोठं झाल्यावर पुन्हा एकामेकात मित्रांना आता कुठं खाली सवय नाही, तर सवय सुद्धा नव्हती मासं खायची, माहितीच नव्हतं मासं कसाला लागतोय.
बाजारला कुठं जायचे मग तुम्ही काय करायचं?
बाजारला नंदेश्वर बाजार असायचा हिथं आम्हाला, हिथं काय जवळ्यात बाजार जवळ्याचा होता, हिथं नंदेश्वरला शनिवारी प्रत्येक शनिवारी चालत जायची बाजारला आमच्या.
होय. किती किलोमीटर?
इथनं साधारणपणे एक आठ नऊ किलोमीटर आहे.
म्हणजे नऊ किलोमीटर चालत जायचं.
होय होय चालत जायची.
होय.
सात किलोमीटरच्या आसपास गिरण नव्हती आमच्या तिथे दळायला इथं.
हं.
आमच्या आई डोक्यावर मग आम्हाला कधी न्यायची डोक्यावर पोळायचं पीठ सगळं डोक्यावर दळायचं जायचं. ती इंजनावरच्या गिरणी असायची तेव्हा लाईटीवरच्या नसायच्या, ते दळायचं तिथून यायचं. मग बाजार बी तर आठ नऊ दहा किलोमीटर नऊ दहा किलोमीटर आहेच असते. मधलं डोकं खांद्यावर पिशवी घेऊन मधलं जायचं, कोंबडी विकायचं कुठं असलं मग थोडं थोडंफार काय असेल तर कुठं बी भरणा पेरण्या दिवसात बी पेरून उरलेलं बी बी असलं तर ती विकायला घेऊन जायचं, असं असायचं ते.
काय काय झालं बाजार कसा असायचा नेमकं त्यामध्ये?
बाजार हीच की साधा असायचा आपला, कुठं क कोंबड्याचा बाजार, कुठं अंड्याचा बाजार, कुठं ही बी भरणे काय पेरणीचा बाजार, शेतातले आपलं मुळं ही भाजीपाला आपली काय आणलं तेवढंच आपलं बाजार असायचं. ही गो तेलाचा तेल तेल पहिले अशी तेल येत होती बाजार अशी, हे तेलाचा पिशव्यात तेल बिल मिळत नव्हती, तेली मांडून बसायची खोबरेल तेल.
हं. हं.
आम्ही काय करायचं गेलं का ती अशी आमच्या एवढं ते बाटल्या असायच्या जर्मनी, ते बाटल्या पुन्हा किटल्या तेला असायच्या, त्या किटल्या बाटल्या आम्ही घेऊन जायचं बाजारच्या.
हं.
त्या त्याला दावी अशी बांधलेली काळी झार पडलेली असायची दावी किटून, ते तेलाला घाण व्हायची, ती अशी वर धाराला बाटल्या दावी बांधलेली असायची.
हं. बर. हां.
मग ती दावी घेऊन असं ते तेलापाशी गेलं का ती तेलापाशी पहिल्या बाटल्या ठेवायच्या, ती बाकीचा बाजार करून आला का तेली मग ती रोजचं त्याला माहिती असायचं किती तेल ती भरून त्यानं ठेवायचं.
हं.
मग ते उदार पादार चालायचं सगळं असलं नसलं आपलं पुढच्या शनिवार देतो म्हणून आणि असं बाजार चालायचं, असं बाजार असायचं. मग बाजार तर त्या टायमाला मजा अशी यायची की गेलं का पान तांबू खायची, जुनी माणसं गप्पा मारत बसायचं. त्या टायमाला सगळी पटकवाली टोपीवाली माणसं बघायला मिळणार आपल्या, अशी की पॅन्ट शर्टवाली कवचितच माणसं नाही तर नसायचं बघायला मिळालं होतं बाजारात,
हां.
असं असायचं.
खायला काय असायचं बाजारामध्ये?
बाजारात खायला काही भजी जिलेबी हीच घे, दुसरं बाकीच काही मिळतच नव्हतं तेव्हा.
तुम्ही खायला म्हणून असं बाजाराला जायचे का म्हणजे?
गोडी शेव जिलेबी भजी.
हां.
हा हा गेलं घातलं. मग ते खायला सेपरेट म्हणून असं बाजाराला खायचा नाही म्हणून का जात होती बाजारला.
हं.
बाजारला गेलं तरी ते दहा पा रुपये दोन रुपये आणायचं, ते पाच रुपयाचं खायला दहा रुपयाचं मिळायचं नाही, रुपये दोन रुपये दिलं का ती थोडं थोडं यायचं आपलं आणायचं. मग रुपये दोन रुपयाचा बाजार ती कुठं गावात जत्रा बित्रा असताना आम्हाला दोन दोन रुपये दिले का त्यात आम्ही आखी जत्रा पार पाडून येऊ सगळी.
हं. हं.
रुपये पंचवीस पैसे सुरुवात माझी दहा पैसे पाच पैशांची जत्रेत झाली माझी, पाच पैसे दहा पैसे मारून मागून मागलं तर पंचवीस पैसे पंचवीस पैसे मिळत नव्हतं आम्हाला.
हं.
लय रुपया ती म्हटलं तर <coughs> आमचे आई वडील कुठं पाच पैसे दहा पैसे टेकवाय हातात.